Ladki Bahin योजनेवरून महायुतीमध्ये श्रेयवादाची लढाई अधिकच तीव्र होत चालली आहे. याचं कारण म्हणजे ajit pawar यांच्या बारामतीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात भाजप समर्थकांनी बॅनरबाजी केली आहे. देवाभाऊ लाडक्या बहिणीला मिळणार 1500 रुपये महिन्याला अशी टॅगलाईन देत राष्ट्रवादीला डिवचण्याचा कुठेतरी प्रयत्न झालाय. इतकंच नाही तर बॅनरवर ajit pawar यांचा फोटोही नाहीये. सध्या उपमुख्यमंत्री ajit pawar मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं श्रेय घेत असल्याचा आरोप हा विरोधकांकडून सातत्यानं केला जातोय. हा श्रेयवाद हाणून पाडण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांकडून फडणवीस यांच्या समर्थनार्थ बॅनरबाजी करण्यात आली आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये दादाचा वादा ही बॅनरबाजी करण्यात आली, यावरती मुख्यमंत्र्यांचं नावच नाहीये. तर दुसऱ्या दृश्यांमध्ये बारामतीतील बॅनर आपण पाहतोय, अजित पवारांचा फोटोच त्या बॅनरवरती नाहीये भाजपकडून, त्यामुळे ajit pawar गटाला कुठेतरी डिवचण्याचा प्रयत्न केल्याचं बघायला मिळत आहे.